वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांनी घेतली पत्रकार परिषद. का घ्यावी लागली पत्रकार परिषद? त्याचं कारण एकमेव असं आहे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयप्रकाश दांडेगावकर यांच्या फार्म हाऊसवर सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये एका अज्ञात व्यक्तीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला म्हणून संपूर्ण आंबेडकरी जनता जी आहे ती आक्रमक झाल्याचं या ठिकाणी दिसत होतं. आणि त्याच अनुषंगाने जो कोणी बाबासाहेबांच्या घराणेशाहीवर शिंतोडे उडतील, एकेरी नाव घेतील, अशा नागरिकांना, अशा लोकांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, असे देखील आज या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हणाले. येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी संपूर्ण आंबेडकरी जनता राहणार आहे, असे देखील या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हणाले. आता जो कोणी या प्रसंगी बोलेल त्याला आंबेडकरी जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असे देखील या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. पाहूयात.
दांडेगावकर साहेबाच्या बंगल्यावर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ज्या कोणी दांडेगावकरच्या कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांबद्दल जे अपशब्द वापरलेत त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि जी बैठक बोलवली त्यांनी त्या बैठकीच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं असेल की आंबेडकरी समाज हा आमच्या पाठीमागं आहे मतदार म्हणून, पण कदापि ह्याच्यामध्ये राहू नका गाफीलमध्ये. आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी समाज हा कधीही आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीमागं आहे आणि तो राहणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जो कोणी बाळासाहेबांना अशा शब्दामध्ये अपशब्द शब्दामध्ये बोलेल त्यांना इथून पुढं आंबेडकरी जनता, आंबेडकरी समाज आणि बाळासाहेबांचे कार्यकर्ते हे अशा गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाही. ज्या कोणी आमच्या कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांचे सच्चे सैनिक म्हणून त्यांनी लगेच त्या बैठकीमध्ये त्या कार्यकर्त्याला, दांडेगावकरच्या कार्यकर्त्याला मारझोड करून त्यांना मोकळं केलं, अशा कार्यकर्त्यांची आज आपण आणि सर्वानुमते इथून पुढं काय निर्णय घ्यायचा आहे आणि आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आंबेडकरी समाज हा आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीमागं आहे आणि राहणार, या संदर्भात आम्ही चिंतन बैठकीचं आज तातडीनं नियोजन केलं आहे आणि ह्या नियोजन बैठकीमध्ये सर्वजण उपस्थित राहिले आहेत.